नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे बेळगाव ते Kolhapur लाँग मार्च, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी संयुक्त बैठक आयोजित करण्याची सीमावासियांची मागणी. उच्च शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांनी शिस्त, कष्ट, प्रामाणिकपणातून जीवनात यशस्वी व्हावं, राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचं आवाहन. शिवाजी विद्यापीठाचा एकसष्टावा दीक्षांत समारंभ संपन्न. एकावन्न हजार चारशे ब्याण्णव विद्यार्थ्यांना पदवी आणि पदविका देऊन सन्मान. कागल तालुक्यातील कौलगे इथल्या तीस वर्षीय तरुणाचा दगडानं ठेचून खून. परिसरात खळबळ. कौलगे आणि नानीबाई चिखलीतील दोघांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. कागल शहरातील शिवाजीनगरात तीन ठिकाणी घरफोडी, दागिने आणि रोख रक्कम पळवली, तर दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. आणि हळदी इथं भोगावती नदीमध्ये Kolhapur पद्धतीच्या बंधारा परिसरात शेकडो मासे मृत्युमुखी. गेल्या दोन दिवसांपासून नदी काठावर पडलाय मृत माशांचा खच. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या भूमिकेबाबत शंका.